तर बघू शकताय गाड्यावर मिळते तशी खमंग अशी भजी तयार झालेली आहे. अगदी झटपट अशी तयार होते आणि खायला तेवढीच मस्त अशी लागते. तर तुम्हाला जर ही झटपट होणारी भजीची रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा. तर इथं मी एक वाटी फुल भरून बेसन घेतलेलं आहे किंवा एक वाटी दाबून असं बेसन घेतलेलं आहे. यामध्ये आता थोडं थोडं पाणी घालू. तर साधारण मी पाव वाटी पाणी घातलेलं आहे. एकदम जास्त असं पाणी घालू नका, थोडं घट्टसर असं पीठ ठेवायचं आहे. पाणी घालून चांगलं मिक्स करून दोन ते तीन मिनटं हे पीठ आपण फेटून घेऊ, म्हणजे चांगलं फुगतं पीठ आणि मस्त जाळीदार अशी भजी तयार होते. तर पाणी घातल्यानंतर पीठ चांगलं फेटून घेतलेलं आहे. आता यामध्ये छोटा पाव चमचा हळद घालू, थोडंसं जिरं, थोडा ओवा घातलेला आहे, चवीनुसार मीठ घालू, बारीक चिरलेली हिरवी मिरची घालू, त्याचबरोबर बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालू. कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. चिमूटभर खायचा सोडा घातलेला आहे. आता हे सर्व पिठामध्ये आपण साहित्य मिक्स करून घेऊ. सोडा जास्त घालू नका, नाही तर भजी तेलकट अशी होतात. तर या पद्धतीने बघू शकताय पीठ ठेवायचं आहे भजीचं, म्हणजे तेलामध्ये हाताने भजी सोडता येतील इतपत ठेवायचं आहे, जास्त घट्टसर असं ठेवायचं नाही. घट्ट जर पीठ ठेवलं तर भजी तर फुलते पण आतून पीठ तसंच दडदडीत असं राहतं, त्यामुळे जास्त घट्टसर पण ठेवायचं नाही. तर कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. मीडियम गॅस करून अशा प्रकारे हाताने भजी आपण सोडू. हाताने सोडल्यामुळे मस्त भजीला गोलसर असा आकार येतो. आता ही भजी आपण मीडियम गॅसवरती तळून घेऊ एकसारखी अशी सोनेरी रंगावरती. तर भजी घातल्यानंतर लगेच पलटायची नाही, आपोआप थोड्या वेळानंतर भजी वरती येते. आता झाऱ्याने आपण आता पलटून घेऊ आणि एकसारखी मीडियम गॅस करून ही भजी चांगली सोनेरी रंगावरती तळून घेऊ. तर बघू शकताय मस्त टुमटुमीत अशी भजी फुगलेली आहे. बारीक गॅस करून भजी तळली तर भजी तेलकट अशी होतात, त्यामुळं मीडियम गॅस करून भजी तळून घ्यायची. तर थोड्या वेळानंतर बघू शकताय मस्त सोनेरी रंगावरती मी भजी तळून घेतलेली आहे. आता झाऱ्यामध्ये तळलेली भजी काढून घेऊ आणि पूर्ण तेल निथळून घेऊ. अजिबात भजी तेलकट अशी होत नाहीत, तुम्ही बघू शकताय भजी तेलकट अशी झालेली नाही. तर पूर्ण तेल निथळून आपण आता ताटामध्ये ही भजी काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने उरलेल्या पिठाची आपण भजी तळून घेऊ. तर सुरुवातीला भजीचं पीठ आपण चांगलं फेटून घेतलेलं, त्यामुळं मस्त टुमटुमीत अशी भजी फुगलेली आहे बघू शकताय. आता मीडियम गॅस करून यासुद्धा भजी आपण तळून घेऊ सोनेरी रंगावरती. तर अगदी झटपट पाच मिनिटातच ही भजी तयार होते आणि खायला तेवढीच मस्त लागते. तर तुम्ही हिरव्या चटणीसोबत, सॉससोबत किंवा अशीसुद्धा गरमागरम खाऊ शकता, एक नंबर अशी लागते.
तळलेली भजी मी प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे आणि बघू शकताय मस्त कमी तेलकट जाळीदार अशी ही भजी तयार झालेली आहे. अगदी पाच मिनिटात तयार होते. तर तुम्हाला आवडली तर एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका झटपट रेसिपीसोबत. धन्यवाद.